नमस्कार. अधिवेशनामध्ये राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ झालेली आहे. अखेर आंदोलनाला यश मिळालेले आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर विनंती आहे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका मंडळी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्यातील आदिवासी विभाग अंतर्गत राज्यातील शासकीय आश्रमशाळेतील वसतिगृहातील कार्यरत तासिका तसेच रोजंदारी धुलाई कर्मचाऱ्यांचे तासिका मानधन वाढीबाबत आदिवासी विकास विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभाग अंतर्गत कार्यरत शासकीय आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील घड्याळी तासिक तत्वावर कार्यरत असलेल्या शिक्षकांना प्रतिदिन 5 तास याप्रमाणे पुढे नमूद करण्यात आल्यानुसार सुधारित मानधन हे शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून देण्याबाबत शासन मान्यता देण्यात येत आहे. मासिक कामकाजाचे 21 दिवस याप्रमाणे 5 तास करिता सुधारित मानधन प्रति घड्याळी तासप्रमाणे सुधारित मानधन याप्रमाणे आहे. उच्च माध्यमिक शिक्षक पूर्ण अर्हता 200 रुपये प्रति तास, उच्च माध्यमिक शिक्षक अपूर्ण अर्हता 190 रुपये प्रति तास, माध्यमिक स्तर शिक्षक पूर्ण अर्हता 190 रुपये प्रति तास, माध्यमिक स्तर शिक्षक अपूर्ण अर्हता 170 रुपये प्रति तास, प्राथमिक शिक्षक प्रशिक्षित 170 रुपये प्रति तास आणि प्राथमिक शिक्षक अप्रशिक्षित 160 रुपये प्रति तास याप्रमाणे हे मानधन आहे. तसेच आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेतील स्त्री अधिशिक्षिका व अधीक्षिका व पुरुष अधीक्षक यांना प्रतिमहा रुपये 20,000 प्रमाणे सुधारित मानधन शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून देण्याबाबत शासन मान्यता देण्यात येत आहे. तर सदर विभागातील वर्ग ड कर्मचारी यामध्ये स्वयंपाकी, कामठी, शिपाई, चौकीदार व सफाईगार तसेच वर्ग ड कर्मचारी धुलाई काम करणारे कर्मचारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्या त्या आर्थिक वर्षात संबंधित जिल्ह्याच्या दरसूचीत मंजूर करण्यात येणाऱ्या अकुशल मजुरांचे दैनिक मजुरी दरानुसार सुधारित मानधन मंजूर करण्यात येत आहे. या संदर्भात आदिवासी विकास विभागाकडून निर्गमित सविस्तर शासन परिपत्रक हा आहे मित्र हो. मी तो स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता. बंधूंनो, हाच तो शासन निर्णय आहे ज्यामुळे आता हे सुधारित मानधन तुम्हा सगळ्यांना प्राप्त होणार आहे. तर या GRची जर तुम्हाला लिंक हवी असेल डाउनलोड करण्याकरिता तर डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेकआउट करा. काही शंका असल्या मित्र हो तर कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.